DGCA मधील अठ्ठेचाळीस टक्के पदं ही रिक्त असल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. अहमदाबाद येथील एअर इंडियाच्या विमानाच्या अपघातानंतर देशातील नागरी विमान वाहतूक क्षेत्राबाबत विविध सवाल उपस्थित करण्यात येत आहेत. हवाई प्रवाशांच्या सुरक्षेबाबत डीजीसीएसह विविध संस्था कार्यरत असतात, मात्र या संस्थांमधील सरासरी पस्तीस टक्क्यांहून विशेष अधिक जागा या रिक्त आहेत. डीजीसीएमध्ये तर हा आकडा अठ्ठेचाळीस टक्क्यांपर्यंत गेलाय. DGCA मध्ये एक हजार सहाशे ब्याण्णव मंजूर पदं होती, परंतु त्यातील आठशे अठ्ठ्याहत्तर जागांवरच अधिकारी कार्यरत आहेत. त्यामुळे विद्यमान अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कामाचा मोठा ताण आहे आणि या तणावामुळे हवाई प्रवाशांची सुरक्षा धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. आश्चर्याची बाब म्हणजे मागील अनेक वर्षांपासून या रिक्त जागा कायमस्वरूपी भरण्याबाबत अनास्था दिसून येत असल्याचंच आकडेवारीमधून समोर येत आहे. दोन हजार चोवीस मध्ये एक हजार सहाशे ब्याण्णव पदं मंजूर होती, त्यातली आठशे एक अकरा पदं रिक्त आहेत. तर दोन हजार पंचवीस मध्ये एक हजार सहाशे ब्याण्णव मंजूर पदं आहेत आणि त्यातली आठशे चौदा पदं रिक्त आहेत. दोन हजार चोवीस मध्ये पाचशे अठ्ठ्याण्णव पदांना मंजुरी मिळाली, मात्र त्यातली एकशे सत्त्याऐंशी पदं रिक्त आहेत. तर दोन हजार पंचवीस मध्ये पाचशे अठ्ठ्याण्णव पदांना मंजुरी मिळाली आणि त्यातली दोनशे चोवीस पदं रिक्त आहेत. दोन हजार चोवीस मध्ये ए आयची चोवीस हजार आठशे ब्याऐंशी पदं मंजूर झाली, त्यातली केवळ आठ हजार त्यातली आठ हजार आठशे चार पदं ही रिक्त आहेत. तर दोन हजार पंचवीस मध्ये पंचवीस हजार सातशे तेवीस पदं मंजूर झाली आणि त्यातली नऊ हजार पाचशे दोन पदं ही रिक्त आहेत.
Zee चोवीस तास.